सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Corona काळात जवळपास ठप्प होणाऱ्या मार्गावर असलेली बस सेवा पुन्हा रुळावर आली. महाराष्ट्र शासनाकडून महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना विशेष सेवा एस टी महामंडळाकडून देण्यात आल्याने लालपरीला पुन्हा सुगीचे दिवस आले होते. मात्र लालपरीच्या ताफ्यातील अनेक बसेस कालबाह्य होण्याच्या मार्गावर असल्याने त्यांची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. रस्त्यात कुठेही ब्रेकडाऊन होणे, तांत्रिक बिघाड होणे यासारख्या समस्या वारंवार प्रवाशांच्या पदरी पडत आहे. त्याचबरोबर कोरोना काळात शहापूर तालुक्यात बंद असलेल्या बस सेवा अद्यापही अनेक ठिकाणी सुरू करण्यात आल्या नाहीत. कालबाह्य झालेल्या बसमधून प्रवासी, आबालवृद्ध, विद्यार्थी, महिला आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करीत आहेत. बसमधील आसन व्यवस्था, धुळीकणांनी भरलेली बसमधील आसन व्यवस्था, तुटलेल्या खिडक्या अशी अवस्था लालपरीची झाल्याने ऐन पावसाळ्याच्या तोंडावर प्रवाशांना याचा खूप त्रास सहन करावा लागणार आहे. याशिवाय शहापूर तालुक्यातील रस्त्यांची अवस्था देखील दयनीय असल्याने वाहन चालक, वाहक त्याचबरोबर प्रवाशांना देखील याचा जबर त्रास सहन करावा लागत आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका आदिवासी बहुल तालुका असून अनेक खेड्यापाड्यांमध्ये ये जा करण्यासाठी लालपरीशिवाय दुसरा पर्याय नाही. नियोजन शून्य कारभारामुळे प्रवाशांना तासनतास ताटकळत उभे राहावे लागते. शहापूर तालुका हा मुंबई नजीक असल्याने अनेक नोकरदार चाकर चाकरमाने ये जा करण्यासाठी लालपरीच्या प्रवासाला पसंती देतात. मात्र शहापूर एस टी महामंडळाच्या ताफ्यातील बहुसंख्य बसेसची अवस्था दयनीय असल्याने लालपरीचा प्रवास रामभरोसे झालेला आहे. अनेक प्रवाशांना पाठीचे आजार, धुलीकणांमुळे श्वसनाचा त्रास जाणवत आहे. प्रशासनाने या गंभीर बाबींकडे तात्काळ लक्ष केंद्रित करून योग्य त्या उपाययोजना करण्याची मागणी करण्यात येत आहे. शहापूर बस पोर्ट पोर्टलचे काम गेल्या पाच वर्षापासून संथ गतीने सुरू असल्याने शहापूर बस स्थानकामध्ये असलेली अस्वच्छ स्वच्छतागृह आणि समोरच गोठेघर ग्रामपंचायत हद्दीतील कचऱ्याचे दुर्गंधीयुक्त साम्राज्य यामुळे एस टी प्रवाशांचे आरोग्य देखील धोक्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या गंभीर बाबींकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत भडांगे, शहापूर.